शिराळा तालुक्यातील बिऊर येथे एकाच रात्री दोन वेगवेगळ्या ठिकाणी बिबट्याने थेट घरात प्रवेश केल्याच्या धक्कादायक घटना घडल्या. एका घटनेत पाळीव मांजराचा पाठलाग करीत बिबट्या घरात घुसला, तर दुसऱ्या घटनेत घराच्या खोलीतून पाळीव कुत्रा उचलून नेला. यामुळे जेऊर व परिसरातील नागरिकात भीतीचे वातावरण असून वन विभागाने तातडीने बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. शिराळा कोकरूड रस्त्यालगत वाहणारे सखाराम पाटील हे बुधवारी रात्री 7:30च्या सुमारास घरी परतले व टीव्ही पाहत बसले होते. त्याचवेळी त्याचे पाळीव मांजर घाबरून घरात शिरले. मांजराच्या पाठोपाठ एक मोठा प्राणी घरात आल्याने सुरुवातीला पाटील यांनी त्याकडे मांजर समजून दुर्लक्ष केले. मात्र गुरगुरण्याचा आवाज ऐकून त्यांना बिबट्या असल्याचे समजले. पाटील घाबरून खुर्चीवरून उठताच झालेल्या आवाजाने बिबट्या पळून गेला. यानंतर रात्री 8:30च्या सुमारास गावातील वस्तीत राहणारे प्रमोद पुजारी, किरण पुजारी व त्यांचे कुटुंबीय जेवण करीत असताना त्यांच्या घराच्या बाहेरील खोलीत बांधलेल्या कुत्र्यावर बिबट्याने हल्ला केला व कुत्र्याला उचलून धूम ठोकले. या दोन्ही घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. मानवी वस्तीत बिबट्याचा वाव काढल्याने वनविभागाने तातडीने पिंजरा लावून बिबट्याला जेरबंद करावे अशी मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे. Satark Live News, Shirala तालुका प्रतिनिधी श्री राजेंद्र गावडे, 7709585960.